पीक विमा योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊ लागले आहेत. नवीन यादी जाहीर झाली असून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम आली आहे. मग या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणाकोणाला पैसे मिळणार आहेत, नवीन यादी कशी पाहायची आणि तुमचं नाव आहे का यादीमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. पीक विमा योजना म्हणजे काय? शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, पाऊस, दुष्काळ, गारपीट किंवा कीड रोगामुळे झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. शेतकरी अल्प प्रीमियम भरतात आणि नुकसान झाल्यास त्यांना विमा रक्कम थेट खात्यात जमा केली जाते. सध्याची मोठी अपडेट, 2024-2025 या हंगामासाठी पीक विमा हप्ता जाहीर झाला आहे. सरकारने नुकतीच नवीन यादी प्रसिद्ध केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी या योजनेत नोंदणी केली होती त्यांचे पैसे थेट बँक खात्यात जमा होत आहेत. अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मेसेज आणि बँक पासबुकवर क्रेडिट एंट्री दिसू लागली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीनुसार मिळत आहे. काहींना 2000 तर काहींना 5000 किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम जमा झाली आहे. तर पाहूया नवीन यादी कशी पाहायची. राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर नवीन यादी उपलब्ध आहे. PMFBY प्रधानमंत्री फसल बीमा योजना या अधिकृत पोर्टलवर तुमचा अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकून तपासता येईल. ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा बँक शाखेत सुद्धा यादी उपलब्ध करून दिली जात आहे. मोबाईलवर आलेल्या मेसेजद्वारेही तुम्हाला माहिती मिळेल. जर नाव नसेल तर काय करावे? जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल तर घाबरायचं कारण नाही. काही शेतकऱ्यांची कागदपत्रे पडताळणी पूर्ण झालेली नसल्यामुळे त्यांचे पैसे पुढच्या टप्प्यात जमा केले जातील. तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयाशी किंवा बँकेशी संपर्क साधू शकता. ऑनलाईन हेल्पलाईन नंबरवर फोन करूनही माहिती मिळवू शकता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे, बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. खाते DBTसाठी सक्रिय असावे. मोबाईल नंबर आधारशी जोडलेला असल्यास सर्व मेसेज वेळेवर मिळतात. पुढील हंगामासाठी पुन्हा नोंदणी करणे विसरू नका. म्हणजेच बांधवांनो, पीक विम्याचे पैसे सरकारकडून थेट तुमच्या खात्यात जमा होऊ लागले आहेत आणि नवीन यादी जाहीर झाली आहे. तुम्ही अजून तुमचं नाव तपासले नसेल तर लगेच अधिकृत वेबसाईटवर जाऊन किंवा ग्रामपंचायतीत जाऊन माहिती घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि पुढील महत्त्वाच्या सरकारी अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.